लाडक्या भक्तांसाठी अठ्ठावीस युगापासून विटेवर उभा राहणारा देव म्हणून विठ्ठलाकडे पाहिलं जातं. विठू माझा लेकूरवाळा, संगे भक्तांचा मेळा अशी खरं तर विठ्ठलाची ओळख. याच विठ्ठलाला जेव्हा आपल्या लाडक्या भक्ताचा विरह होतो त्यावेळी हा विठ्ठल अठ्ठावीस युगापासूनची वीट सोडून एकांतवासात जातो. मार्गशीर्ष महिन्यात विठ्ठलाचा मुक्काम पंढरपूरच्या विष्णुपदावर असतो. यालाच विठ्ठलाचा एकांतवास म्हणतात. नक्की काय आहे विष्णुपदाची आख्यायिका आपल्याला सांगतायत आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी.
गेल्या अठ्ठावीस युगापासून पंढरपूरच्या चंद्रभागेच्या काठावर विठ्ठल हा उभा आहे. मात्र हाच विठ्ठल आपली वीट सोडून एक महिन्यासाठी पंढरपूर जवळच असणाऱ्या गोपाळपूरच्या विष्णुपदावर येतो. हेच ते विष्णुपदाचं निसर्गरम्य असं चंद्रभागेच्या पात्रात उभारलेलं एका बेटा सदृश्य असणारं मंदिर आहे. आणि या ठिकाणी आहेत साक्षात विठ्ठलाच्या पादुका, ज्यालाच विष्णुपद म्हटलं जातं. खरं तर भारतामध्ये गयेला विष्णुपद आहे आणि गयेनंतर दुसरं विष्णुपद हे पंढरपूरमध्ये मानलं जातं. विठ्ठल नक्की एक महिन्यासाठी या मंदिरात का आले? अशा या अज्ञातवासातील निसर्गरम्य ठिकाणी चंद्रभागेच्या काठावर विठ्ठलाला काय यावं वाटलं? खरं तर याच्या एक रंजक आख्यायिका आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा झाला. आपल्या लाडक्या शिष्याचा विरह देवाला सहन झाला नाही आणि देव याच मंदिरात येऊन एक महिन्यासाठी वास्तव्यास आले. म्हणजे विठ्ठलाचा हा विरहातील एकांतवास मानला जातो. अजून एक दुसरी आख्यायिका मानली जाते. रुक्मिणी माता रुसून पंढरपूरच्या दिंडीरवनात येऊन बसली होती. याच रुक्मिणी मातेला शोधण्यासाठी विठ्ठल आपल्या गाई गोपाळांसह पंढरपूरला आले आणि त्यांनी याच गोपाळपूरमध्ये वास्तव्य केलं. तेच हे ठिकाण आजही या विष्णुपदाच्या बरोबरीनच त्या विष्णुपदाच्या ज्या पादुका आहेत या विठ्ठलाच्या पादुकांबरोबर एक काठी आहे, गायीची पदचिन्ह आहेत, गोपाळांची पदचिन्ह आहेत, अशी अनेक पदचिन्ह इथं अस्तित्वात दिसतात. पूर्णपणे दगडी बांधकामापासून बनलेलं हे निसर्गरम्य असं विष्णुपद मंदिर अनेक पुरांचा सामना करत आहे, तरी देखील तितक्याच मोठ्या क्षमतेनं पंढरपुरात उभं आहे. त्यामुळं विठ्ठलाचा मार्गशीर्ष महिन्यात असणारा विरहातील एकांतवास सध्या मोठ्या प्रमाणावर चालू असताना दिसतोय. विशेष म्हणजे विठ्ठल मंदिरात ज्याप्रमाणे राजोपचार होतात तसेच सर्व राजोपचार मार्गशीर्ष महिन्यात एक महिना इथं होताना दिसतात आणि यासाठीच मोठ्या संख्येनं भाविक पंढरपूरला आल्यावर मार्गशीर्ष महिन्यात विठ्ठल मंदिराबरोबर इथेही दर्शन घेतात. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसासह Sanket Kulkarni, N D T V Marathi, Pandharpur.